diam tadi kalau gitu kami dah bagus आपल्याकडे आता पंधरा जूनपर्यंत पाऊस न पडण्यास आपल्यावर कोणते संकट आलेले आहेत पाऊस जून पंधरा जूनपर्यंत येईल याची शक्यता हवामान खात्याने दिली होती ती पण पंधरा जून संपेपर्यंतसुद्धा पाऊस काही आला नाही आता जे आम्ही पेरणी केली होती म्हणजे नांगरणी लागली बिजाई घेतली ते सर्व टाकले आता आता पाऊसच नाही आला तर गेवन, गेवन, ते पूर्ण जे केलेली पेरणी ती ख पूर्ण खराब झाली आता अजून पुन्हा परत जर पाऊस आल्यानंतर अजून धान घेऊन बिजाई घेऊन अजून पुन्हा पेरणी करावी लागणार आहे तर ते संकट आता शेतकऱ्यांना सोसावं लागणार आहे जे रक्कम म्हणजे शेतकऱ्यांनी खर्च केली ते पुन्हा करावी लागणार आहे त्यामुळे शेतकरी हा संकटामध्ये आला आहे आणि कसा पैसे नसल्यामुळे मग पैसे व्याजाने किंवा कर्ज उचलून पुन्हा करावे लागणार आहे म्हणजे शेतकरी हा संकटात सापडलेला आहे प्रत्येक एकडामध्ये किती रुप किती रुपये रुप एकरी खर्च कास्ताकरांना येते प्रतिएकरमध्ये वीस ते पंचवीस एवढा खर्च हा शेतकऱ्यांना येतो आम्ही म्हणजे शेतीमध्ये तांदळाची पेरणी करतो आणि धुऱ्यांना तुरी पण लावतो तर बिजाई आपल्याला घेऊनच हे करावी लागते तुरीची आणि धानाची सुद्धा तर ह्या पूर्ण म्हणजे ह्याला वीस ते पंचवीस एवढा खर्च येतो वीस ते पंचवीस हजार वीस ते पंचवीस हजार आता जर अजून आठ दिवस पाऊस जर नाही पडला तर शेतकऱ्यांवर खूपच मोठा संकट आहे कारण जे पेरणी केलेली आहे ते पूर्ण खराब झालेली आहे आणि अजून पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांना कर्ज घेऊनच पेरणी करावी लागणार आहे त्याच्यासाठी शेतकरी हा अजून कर्जाखाली सापडणार आहे आणि तो जे पैसे आहेत ते कर्जाचे त्यांना शेतीचा पीक आल्यानंतर देऊ असे जर राहते पण जसं ह्या दुष्काळामुळे पीकच बरोबर नाही आला तर शेतकरी कसा त्या कर्जाखाली दबल्या जाते आणि पिकही नाही आला तो न आल्यामुळे कर्ज फेड करता येत नाही त्याला त्याच्यामुळे तो कर्जबजारी होतो